हॅलो, welcome. कसे आहात तुम्ही सगळेजण? तुमचं सगळ्यांचं माझ्या या एका नवीन व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. काल हळदीत प्रचंड नाचलो. रात्रीचे 2-3 वाजले होते तेव्हा झोपणं झालं. दिवसभर असाच गेला. पूर्ण वेळ जरा कंटाळवाणाच गेला दिवसभराचा. संध्याकाळ झाली, मग संध्याकाळी 6-7 वाजले. मग वहिनी आणि मी विचार केला की काही छोटं मोठं सामान आणायचं होतं. मग ते घेण्यासाठी आम्ही दोघीजणी मार्केटला निघालो. सोबत निकिता आली होती. निकिता म्हणजेच आमच्या समोरची एक मुलगी आहे. आणि इतकं छान वातावरण झालं होतं की मस्त वाटत होतं. असं सुंदर असं ढग दिसत होतं. आणि मग पिल्लू आणि मी पिल्लूला एकदम छान वगैरे गुडपून घेतलं होतं. मग रिक्षा केली स्टेशनपर्यंत जाण्यासाठी आणि भाजी मार्केटला मग उतरलो. हळदीला इकडे येण्याच्या आधी जेव्हा वाशिंदला होते तेव्हा पिल्लूचे जे एक कानातलं होतं ते एका छोट्याशा ब्लँकेटमध्ये अडकलं आणि मग ते तुटलं आणि ती खूप जास्त रडली होती त्यावेळेस. मग ते कानातलं मी कैचीने कसं तरी घरीच काढून टाकलं आणि तिच्या एकाच कानातलं होतं. मग दुसऱ्या कानामध्ये पण म्हटले दुसरं एक जोड घरामध्ये होता, तर त्या कानातल्याचा जोड म्हटले तिच्या कानामध्ये टाकून घ्यावा म्हणून तिलाही सोबत घेतलं होतं. संध्याकाळची वेळ होती आणि पाऊस पडून गेला होता, जरा गारवा होता हवेमध्ये. मग तिला गुडपून आणलं सोनाराच्या दुकानामध्ये आणि ती अशी शांत बसली होती. तिला माहिती नव्हतं की तिला आता रडायला लागणार आहे. तसं तिला इतकं दुखणार तर काही नव्हतंच, पण रडणार नाही ती शारवी कुठली. माझी पिल्लू खूप जास्त रडते आणि कुणालाही हात लावून देत नाही, कुणाच्याही जवळ जात नाही, फक्त माझ्याजवळच ती असते. तर मग असे हे सुंदरसे कानातले होते जे आधीच घेऊन ठेवलेले होते. ॲक्च्युली हे गिफ्ट होतं आणि हे गिफ्ट ॲक्च्युली नंदिनीच्या वाढदिवसाला आलेलं होतं आणि तिच्याकडे 2 ते 3 जोड आहेत कानातल्याचे. मग शार्वीसाठी हे यूज झाले. मग त्याच्यामुळे म्हटले हेच आपण शार्वीच्या कानामध्ये टाकून घेऊया. पण त्यांनी बसवायला सांगितलं तिला आणि तिच्या कानाला जसे ते हात लावायला लागले सोनारदादा, तर ती लगेच रडायला सुरुवात झाली आणि खूप रडत होती. मग तिला असं जरा दाबून धरलं तिचं डोकं वगैरे, कारण ती उठत होती सारखी सारखी. मग तिला शांत करू पाहत होते, तरी पण ती काहीही केल्या ऐकतच नव्हती, सारखीच रडत होती. पण कसं तरी म्हटले पटापट हे काम आपण उरकून घेऊया, कारण दुसऱ्या दिवशी आम्हाला लग्नाला जायचं होतं आणि मग एकाच कानातलं असेल तर मग ते काही चांगलं दिसलं नसतं. मग त्याच्यामुळे म्हटले आपण कानातलं आज घालूनच घेऊया.
त्यानंतर सगळं ते दोन्ही कानातले तिच्या कानात घालून झाल्यानंतर मग पिल्लू थोडीशी शांत झाली. तिला थोडंसं तिथेच बसून फीडिंग वगैरे दिलं. मग थोडीशी नॉर्मल झाली आणि बाहेर गाड्या वगैरे दाखवल्या. मग जरा रुळली आणि शांत झाली, रडणं बंद झालं आणि खूप छान दिसत होते हे कानातले तिच्या कानामध्ये. मग वहिनींना काही बाकीच्या वस्तू घ्यायच्या होत्या, छोट्या मोठ्या वस्तू म्हणजे जसं की टिकल्या, क्लिप्स वगैरे या सगळ्या गोष्टी. मग इथे निकिता पण होती, मग तिलाही घेतलं आणि त्याच्यानंतर बाकीचं इतर सामान वहिनी खरेदी करत होत्या. तोपर्यंत म्हटले आपण काहीतरी व्हिडिओ करूया, काहीतरी टाइमपास करूया. तर असं माझंही जरा व्हिडिओ करणं चालू होतं. आता घरामध्ये तीन तीन मुली झालेल्या आहेत. तर शारवी तर आता लहान आहे, पण नंदिनी आणि विधा या दोघी आता 3 ते 4 वर्षाच्या अशा आहेत. तर मग त्यांनाही नटायला इतकं आवडतं मेकअप, जसे की छोटे छोटे हेअर क्लिप्स, त्याच्यानंतर हेअर पिन्स, छोटे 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 हेअर बँड्स, या अशा सगळ्या गोष्टी ज्या लहान लहान मुलींना खूप आवडतात आणि त्या खूप छान छान क्वालिटीमध्ये आम्हाला मिळाल्या. नंतर 8:30-9 वाजत आले, आमची खरेदी चालूच होती. त्याच्यानंतर घरी आलो. घरी आल्यानंतर मग या सगळ्या व्यवस्थित वस्तू ठेवून दिल्या, कारण दुसऱ्या दिवशी सकाळी 12:30चा लग्नाचा वेळ होता. मग म्हटलं इतक्या लांब जायचं आहे, अगदी 1 ते 1.5 तास लागेल. मग त्याच्यामुळे आधीच सगळ्या गोष्टी आपण व्यवस्थित दुसऱ्या दिवशी ज्या ज्या तयारीसाठी गोष्टी लागतील त्या व्यवस्थित काढून ठेवूयात. मग साडी वगैरे त्याच्यासोबत मग ज्या काही त्याच्यावर ज्वेलरी वगैरे जे वेअर करणार होते, मग त्या सगळ्या गोष्टी ह्या एका पिशवीमध्ये भरून ठेवल्या, म्हणजे पटकन सापडतील. त्याच्यानंतर ज्या वस्तू आम्ही आणल्या होत्या त्या मुली बघत होत्या आणि सोबत विधाला भरपूर झोप आली होती. मग वहिनींच्या मांडीवर ती बसली होती. शारवी येता येता रिक्षामध्ये झोपून गेली होती, म्हणून तिला पण लगेच झोळी बांधली आणि झोळीमध्ये टाकली आणि मग ती झोळीमध्ये शांत झोपली. लग्नाला जायच्या आदल्याच दिवशी आम्ही बरीचशी प्लॅनिंग करत होतो की आपण असा हेअरकट करू, असा मेकअप करू, हे करू, ते करू. पण खरं हे काहीही शक्य होत नाही, कारण मुली आहेत आणि त्यांच्यामध्येच बराच वेळ निघून जातो आणि नेहमी घाईघाईच होते तयारी करायला. सगळे निघून जातात तरीही आमची तयारी चालूच असते, कारण मुलींची तयारी आधी करावी लागते त्यासाठी.
सो आजचा हा छोटासा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. So stay tuned for another more videos and thank you for watching. Bye bye.